हाय गाईज, कसे आहात सगळे? हे थांब गं. तर बघा, मी आज काय व्हिडिओ बनवला नाही. मी जी माझी तब्येत पण <laughs> बसले बिसले कशी.
तब्येत तब्येत
तब्येत तब्येत
तब्येत खराब आहे.
हा, तब्येत
तब्येत तब्येत, अगं तब्येत दाखव ना खराब.
तब्येत खराब असल्यामुळं मी बसले निवांत.
त्यापेक्षा तब्येत.
धुणं नाही दाणं नाही. या बघा, ननंदबाई भेटाय आल्या.
टणटणीत तर आवाज आहे.
व्हिडिओ काढताना टणटणीतच आवाज होतो रे कुणाचा बी.
तुझे व्हिडिओ काढायला की तुझे व्हिडिओ काढायला.
ननंदबाई भेटाय आल्या त्या. हा ना ननंदबाई?
खूप हॅलो.
हॅलो, अरे आवरलं काय?
खाली का गुमारला ओ ननंदबाई?
बसले होते.
आता
यायले तुझ्याकडं.
काय लावलंय?
नाही ना.
हा बघा, मला
काय
हा माहितीये.
बघायला आलं तर मला साधा बोल ना आता सुद्धा.
काय बा बोलू तुला?
बर बर.
का?
घरात निघून बाहेर बस.
अगं मला घरी जायचं, तब्येत आज लयच खराब आहे माझी.
अगं अगं येडे, ऐक की.
खराब झाली का? जिओच्या मोबाईलमध्ये मालिका बघतात आमच्या ननंदबाई त्या बघा.
म्हातारीला फोन केलता का?
हम्म.
तुम्ही बघताय का अशा जिओच्या मोबाईल?
व्हिडिओ करायला लागली काय?
आ हा, व्हिडिओ काढाय घेतलाय, बघितलं ना आता.
व्हिडिओ करायला लागली.
बघा, म्हणजे कॅमेऱ्याच्या मागं यांचं तोंड कसं होतंय आणि कॅमेरा समोर कॅमेरा चालू झाल्यावर आता कशा म्हणतात.
केलता ना, म्हणले की अर्ज करायला गेले.
व्हिडिओ चालू केलाय का आता? माया करते ना बघा.
कधी येणार आहे तुझ्या घरी आता आणखी?
बोला, काय म्हणता?
हम्म.
काय म्हणताय?
काय बाई, तुझं काय चाललंय?
तिला लवकर यायला लाव घरी मग.
काय नाही, निवांत आहे.
होय.
बसले होते.
नाहीतर तिला म्हणा शाळेच्या इथं आल्यावर योगीला घेऊन ये.
हम्म.
हातपाय दुखत आहेत म्हणून.
हा.
हा, सांग तिला तसं.
हम्म.
आजारी पडले, खोकला आलाय.
चुलतीपाशी बसले.
हा.
हम्म.
चहा पाणी.
घालना बाई आणखी व्हिडिओ.
झालं.
काय तर चहा पाण्याचं काय माहिती.
अगं नाटके, मी सकाळी 11ला साडी घाल.
हे
सगळा आवाज जाईल त्याचा.
मी ड्रेस घालून येईल मग, राहू दे, पेटलं साळ. हा.
कुठवर आलाय होय व ननंदबाई? पिक्चर.
ड्रेस घालते येलो कलरचा, राहू दे.
मालिका बघते.
घाल मग लवकर, मी आल्यावर साडी दिसली पाहिजे अंगावर तुझ्या.
मालिक आहे का पिक्चर आहे? त्यांना म्हणलं चला एखादा व्हिडिओ काढू. त्या दिवशी छान जमला होता बेवड्याचा, आहे ना?
हा, चालतंय, ठेव. हम्म.
बोला की काहीतरी, बघाय का लागला नुसतंच.
हा.
भूक लय लागली. वडापाव समोसा आणणार होते,
आ
हा.
म्हणलं चिंगीला काहीतरी आणावं.
बोला की मग.
काय बोलू?
पिक्चर पुन्हा बघा, मालिका.
पाठवू का तुला तुझेच पैसे खायला?
काय बोलू सांग.
पण माझ्या ह्याच्यात माझ्या आलं की मी त्याला ऍड करते.
बोला काहीतरी दोन शब्द सांगा म्हणावं. त्या दिवशी बेवड्याचा व्हिडिओ कसा काय वाटला? आमचा बेवडा कसा वाटला?
भूक तर लय लागली ना.
31 डिसेंबरला अजून एखादा व्हिडिओ येईल.
अगं मला विचारलं ना
काय करायचं, डायरेक्ट खर्च होता.
कोणी
कोण आहे म्हणून हे.
मीच
मला सारखीच लागते.
कोणी विचारलं?
तुझ्याशिवाय मला
हा.
कोणी विचारलं होतं?
पण मम्मी मला कवळण ना
तुझ्याशिवाय कोण आहे का?
ते माझ्या
तुझं आहे ते.
राहू दे, मी टाकीन
कामावरच्या बायाने.
हा, मग काय सांगितलं?
अजून. मम्मीला पता करू द्यायचा नाही.
काय सांगितलं?
इतके पण नको खर्च, 2-3 लाख रुपये.
मग म्हणला ती हे मैत्रीण नाही म्हणलं माझी ती.
हां, कसं काय रोल वाटतंय म्हणायचं?
मी खरंच तर 30 20
कशी केली कॉमेडी? छान केली का म्हणायचं?
कशी केली कॉमेडी?
वडापाव पुरतं असं खरंच मी अशी नाही खर्च की 300 400 हॉटेलला जाऊन तसलं नाही, भूक लागल तेवढंच खरंच.
त्यांना विचारले का त्या बायांना? त्यांना आयडी काढून द्यायची ना म्हणायचं, आमची आयडी आहे बघा, shubhangi zombade. बघितले का त्यांनी?
पण मी देत जाईन तुला पण ग.
बघितली सगळं.
मग जड आले जरा.
मला दे ना.
दाव पाठ झाले बाई.
काय ते
एवढे राबडे.
नंदाचा.
एवढीच आहे.
काय करू नको.
उठ ना मम्मा.
कसला हे कसली मालिका होती?
उठ ना रे पप्पा, उठ ना.
झोपलेलं उठायचं.
उठ ना मम्मा.
हं.
पाणी पण घ्यायचंय गं.
क्राईम डायरी.
प्रेम मध्ये
अंगाखाली एक तुकडा घ्या.
मला त्याच्यातले मी ह्याच्यात कधी मालिका बघत नाही.
तुला काय प्रॉब्लेम आहे का?
माझं यूट्यूब यांनी हीच असते.
हे असं असं करून असं करून.
तुला माहिती आहे ना मी घोरात झोपले असते घरी. असले मला प्रॉब्लेम आहे.
इंस्टावर व्हिडिओ काढायचा का?
मी कामाला गेले नसते, विचार
हा.
इंस्टावर व्हिडिओ काढायचा?
चिगे.
मला प्रॉब्लेम आहे तिसऱ्यातला.
काढायचा इंस्टावर व्हिडिओ? चला काढू. नाचणार का तुम्ही? आपण दोघी नाचू. नाच ग घुमा नाचू मी कशी नाचायचं का?
ते टॅक्टर बिक्टर.
ती नवीन का काकू, नवीन गाणं काढ ना ते.
कोणचं का?
ते आमच्या फांदीवर मस्त चाललंय आमचं त्याच्यातलं नाही का?
त्याच्यावर काढायचंय. साडी घालायची होती मला आज.
साजनाच्या मिठ्यात घालतंय. मला चल भाई उठ, फोटो काढ, मला जायचं चिगेत.
मला प्रॉब्लेम आहे ना.
नाही चिगेत, आयुष्यात पहिल्यांदा नटले आणि पहिल्यांदा तू नाही म्हणते. जरा वेळेस मी नटलं.
चला.